स्तोत्रम्।
बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता।
अनुष्टुपछन्दः सीता शक्तिः
श्रीमद्हनुमान कीलकम्।
श्रीरामचन्द्र विद्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। ध्यायेद्राजानुबाहुं
दशरथं बद्धपद्मासनस्थम्
पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं
वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभम्
नानालङ्कारदीप्तं गलतमरुजटामण्डनं रामचन्द्रम्
इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम्।
एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं
ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनम्।
जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं
सासीतूर्णधनुर्बाणं पाणिन्नक्तञ्चरान्तकम्।
स्वलीलया जगत्रातु माविरभूतमजं विभुम्।
राम रक्षा पठे प्राज्ञ पापघ्निं सर्वकामदाम्।
शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजः।
कौसल्येयो दिशो पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः।
घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सला।
ब्रह्मा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः।
स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो वग्नेशकार्मुकः।
करो सीतापतिः पातु जामदग्नजित्।
नाही, इकडचं करा ना, असं करा. मागचा मागचा कॅमेरा.
नाभिं जाम्बवदाश्रयः।
सुग्रीवेश कटिः पातु शक्तिने हनुमत् ऊरू रघुत्तमः पातु
प्रभु।
रक्षः कुलविनाशकृत्।
जानुनी सेतुकृतः पातु जङ्घे दशमुखान्तकः।
पादौ विभीषणश्रीतः पातु रामोऽखिलं वपु।
एतां रामबलोपेतां रक्षां सुकृती पठेत्।
सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्।
पातालभूतलव्योमश्चारिणश्चद्मचारिणः।
न द्रष्टुमपि शक्तास्ते।
रक्षितं रामनामभिः।
रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन्।
नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति।
जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितम्।
यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः।
वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत्।
अव्याहतात्म सर्वत्र लभते जयमङ्गलम्।
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामिमां हरः।
तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः।
आरामकल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम्।
अभिरामस्ति लोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु।
करुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो।
पुण्डरीकविशालाक्षो चीरकृष्णाजिनाम्बरो।
फलमूलाशिनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो।
पुत्रो दशरथस्येतो भ्रातरो रामलक्ष्मणो।
शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मताम्।
रक्षः कुलनिहन्तारो त्रायेतां नो रघुत्तमः।
सज्जधनुषा विशुश्रूषा वक्षया शुगिनिसङ्गसङ्गिनो।
रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः प्रति सदैव गच्छताम्।
सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा।
गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः।
रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली।
काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः।
वेदान्तवेद्ययज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः।
जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः।
इत्येतं जपेन्नित्यं मद्भक्तश्रद्धयान्वितः।
अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः।
रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससम्।
एकाच ठिकाणी ठेवा आणि स्थिर ठेवा.
स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न संसारिणो नरः।
मुळे सर आणि महाराज दिसायला.
रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरम्।
काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकम्।
राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिम्।
वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिम्।
रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे।
रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः।
राम राम रघुनंदन राम राम।
श्री राम राम भरताग्रज राम राम।
श्री राम राम रणकर्कश राम राम।
श्री राम राम शरणं भव राम राम।
श्री रामचंद्र चरणो मनसा स्मरामि।
श्री रामचंद्र चरणो वचसा प्रणमामि।
श्री रामचंद्र चरणो शिरसा नमामि।
श्री रामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये।
माता राम पिता रामचंद्रः।
स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः।
सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु।
नान्यं जाने नैव जाने न जाने।
दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा।
पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्।
लोकाभिरामं रणरङ्गधीरं
राजीवनेत्रं रघुवंशनाथं।
कारुण्यरूपं करुणाकरन्तं।
श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुततुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं।
वातात्मजं वानरयूथमुख्यं।
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।
कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्।
आरुह्य कविता शाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्।
आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां।
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्।
तर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसम्पदां।
तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्।
रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे।
रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः।
रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्।
रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर।
राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे।
राम राम सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने।
श्री गुरुकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्र सम्पूर्णं।
विरचितं
श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु।
सीतारामचन्द्रार्पणमस्तु।
श्रीराम समर्थ। भीमरूपे महारुद्रा वज्रहनुमान मारुती.
बलारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना.
महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे.
सौख्यकारी शोकहर्ता धूत वैष्णवगायका.
दीनानाथा हरी रूपा सुंदरा जगदांतरा.
पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना.
लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना.
पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका.
भुजांगे उचली बाहू आवेशे लोटिला पुढे.
काळाग्निकाळ रुद्राग्नी देखता कापती भये.
ब्रह्मांडी माईले नेणो आवळे दंत पंगती.
नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी काठिल्या बळे.
उच्चते मुरडिले माथा किरटी कुंडली बली.
सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा.
कारे पर्वता ऐसा कासड पातळू.
चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी.
कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे.
मंद्राद्री सारिखा द्रोणो क्रोधे उत्पाटिला बळे.
आणिला मागती नेला लागी रामगती.
मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे.
अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे.
तयासी तुलना कोठे मेरु मंदार धाकुटे.
ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके.
तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे.
आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा.
वाढता वाढता वाढे भेदिले शून्य मंडळा.
धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समग्रही.
पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करोनिया.
भूत प्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही.
नासती तुटती चिंता आनंदे भीम दर्शने.
हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली भली.
हृदय निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे.
रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू.
रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती.
श्री रामदास विरचितं संकटनिरसनं श्री मारुती स्तोत्र संपूर्णं. श्री मारुतिरायार्पणमस्तु. श्रीराम समर्थ.
जय जय श्री राम जय हरि श्री राम।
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 राम जय हरि श्री राम।
जय जय श्री राम जय हरि श्री राम।
राम जय हरि श्री राम।
जय जय श्री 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 राम जय हरि श्री राम।
श्री राम जय हरि श्री राम।
जय जय श्री राम जय हरि श्री राम।
श्री राम जय हरि श्री राम।
जय जय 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 श्री राम जय हरि श्री राम।
श्री राम जय हरि श्री राम।
जय जय श्री राम जय हरि श्री राम।
श्रीराम समर्थ शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे।
कवी वाल्मिका सारिका मान्यैसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा।
जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला।
जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती।
चरिचरी वनिते आठवी वत्स नित्य, जननी करीत कामे बालका पासी चित्त।
तदुपरी गुरुमाये लेकुरा ठेवी प्रेम, श्री सद्गुरु रामानंद तुम्हा प्रणाम।
खेरडा नामक ग्राम त्यामधि असे वास्तव्य ज्यांचे सदा, प्रेमाने मुखी राम नाम वदने जाहीच की संपदा।
रामानंद पदांबुजी रमविसी वृत्ती सरात्रंदिन, प्रल्हादा गुरुराजयानित तुम्हा माझे असो वंदन.
नेत्राने गुरुराज मूर्ती अपुली मी जे धवा पाहिली. तू विष्णू शिव तूच दैवत मला तात तू माऊली.
झाला भाव मनात या मग करू कोणास पाचारण. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
तारायास भवार्णवात जनता तारू तुम्ही जागला. वाणीने नित राम नाम महिमा का तत्वा गाईला.
नौकाहीच अखंड नाम स्मरणे तारावयासी जन. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
दैवे सापडली आहान रतनू हे रत्न की साजिरे. जाणायास तुझ्या पदासी धरिले अत्यंत प्रेमादरे.
वाणी कीर्तन रंगी वृत्ती भजनी जाऊ सदा रंगुन. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
वाणी कर्कश गोड बोलन कदा ना ध्यान ना ज्ञान ते. आहे निरगुण की सगुण न कळे वृत्तीच बांबावते.
चाले नित्य मनात जोर करुणी हे षड्रिपू कंदन. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
मरणाची श्रवणी
नीच आवड असो राहो मुखी कीर्तन.
वाचे नित्य घडो तुझे स्मरण ते हस्ती तुझे पूजन.
लाभो अर्चन सख्य दास्य जी तुझे हे इच्छितो मनमन. प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
झाली भारत भूतया कितीतरी ती संत रत्ने खरी. लोकांच्या हितचिंतनी झिजविली काया जयांनी भली.
श्रेष्ठ स्थान तयात खास पहिले शोभे
तुम्हा अन्यन प्रल्हादा गुरुराजया नित तुम्हा माझे असो वंदन.
आहे तू जननी मदीय नकळे, अज्ञान मी लेकरू. घाली गे मज प्रेम पाखर सदा, दुरी नको गे धरू.
प्रेमे वाहत मुक्त कंठ करुणी नाही तुझे बंधा गुरुराजन.
माय प्रल्हाद कृपाळू, तया लाभली ज्ञान पत्नी दयाळू.
काय रे?
जिजी माय संबोधिती भक्त तिला नमस्कार माझा जिजी माऊलीला.
तेषां चरणसान्निध्यात् भयमुक्तो भ्रमाम्यहम्.
ज्ञानाप्तये तुझां वंदे यज्ञेशां गुरुनायका.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता प्रभू नायका मागणे हेची आता.
श्रीराम समर्थ.
एकवीस जानेवारी महाराज म्हणतात नामाचा अनुभव. नामाचा अनुभव कोणता? नामाचा अनुभव नामाव्यतिरिक्त दुसऱ्यात कशात पाहू नये. म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच नसावी. नाम मुखी येते हाच नामाचा अनुभव. ज्या प्रमाणात आपल्या हातून नामस्मरण घडले त्या प्रमाणात आपल्याला नामाचा अनुभव आला असं समजावं. अखंड नामस्मरण टिकले की पुरा अनुभव आला. नामस्मरण करता करता चित्त एकाग्र होते. देहबुद्धी विसरून नाम घेणे हेच निर्गुण होणे आहे. मी कोण आहे हे कसे ओळखावे? मी कोण आहे हे ओळखायला जडाने म्हणजे वाचेनेच नाम घ्यायला सुरुवात करावी आणि ते नाम अखंड घेण्याचा प्रयत्न करावा. मग ते मनाने आत्यात होऊ लागते. पहिल्यानेच आपल्या प्रयत्नाने नामा मनाला नामाचे वळण लावण्याच्या नादी लागू नये, कारण ते फारच अवघड आहे. नाम घेता घेता देहाचा विसर पडल्यावर मी कोण आणि देव कोण हे आपोआप कळेल. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होते. दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले तर कुठले बिघडले? काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारामध्ये नाम. खास कळगे काठीच्या योगाने टाळता येतात. तसे मोह, लोभ इत्यादी संसारातल्या अडचणी नामाने समजतात आणि दूरही करता येतात. विस्तवाजवळ तूप ठेवले की ते वितळते.
तसे नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे. हाच नामाचा अनुभव. पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाही. जे कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाही, त्याचं मनन करत नाही. आणि मनन करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाही. अडचणी असल्या तरी नाम घेता येत. आणि म्हणून नामस्मरण न करण्याबद्दल सबबी सांगू नका. सबबी सांगितली, सबब सांगितली की त्याच्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीपासून आळस उत्पन्न होते आणि आळसाने सर्व नाश होतो. आपण रोज उठल्यावर भगवंताचं स्मरण करण्याचा नियम ठेवा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर कराव्यात, पण त्याच्या वाचून अडून बसू नये. भगवंताचं स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोळ्या ओळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरण हेच सोळ आहे. उपासना कोणतीही असली तरी ती नामाशिवाय पचनी पडत नाही. महत्व नामाला आहे. निरनिराळ्या देशातले अन्न निरनिराळे असू शकते, पण ते पचविण्याकरता लागणारे पाणी इथून तिथून सर्व सारखेच. पाण्याशिवाय कोणतेही अन्न पचणार नाही. त्याप्रमाणे उपासना रूपी अन्नाला पचविण्यासाठी नामरूपी पाण्याची जरूर. आणि म्हणून नामाला महत्व देऊन ते सतत घेण्याचा अभ्यास करा. कसाही प्रसंग आला तरी नामस्मरण सोडू नका. त्यातूनच आपल्याला परमात्मा हात देईल. आजचं बोधवचन, नाम घ्यायला स्वतःची आडखडी आडकाठी असते, ती दूर केली तर नामाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही.
जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय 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 राम, श्री राम जय राम जय जय राम, जीवन स्मरण जय जय राम, महारुद्र हनुमान की जय, समर्थ रामदास स्वामी महाराज की जय, श्री अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा धीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय।
राम जय जय जानकी
जय जय रघुवीर समर्थ। श्री राम श्री राम श्री राम समर्थ।
समर्थ
महाराज दया करा, क्षमा करा, कृपा करा, सांभाळा महाराज सर्वांना सांभाळा।
सर्वेऽपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु,
मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। अपुत्रा पौत्रिणः सन्तु पौत्रिणः, अधनाः सधनाः सन्तु, जीवन्तु शरदशतम्। सर्वे जनाः सुखिनो भवन्तु।
तथास्तु.
सर्वे जनाः सुखिनो भवन्तु।
तथास्तु.
सर्वे जनाः सुखिनो भवन्तु।
तथास्तु. श्रीराम.